मैदानामध्ये या ठिकाणी 7 नंबरचा मान पटकावला, 8 नंबरचा मान पटकावला, 8व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी उत्तरार्ध या ठिकाणी बक्षाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी म्हसोबा प्रसन्न बावडा तांडा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तरार्ध क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली. म्हसोबा प्रसन्न बावडा तांडा जालना यांचा या ठिकाणी लखन आणि बादशाह ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये या ठिकाणी 8 नंबरचा मान पटकावला. 8व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वर धावलेली शिवश्री सुशांत पवार कुमटे, निखिल घोरपडे ढवळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 8वा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. शिवश्री सुशांत पवार कुमटेकरांच्या नावावर या ठिकाणी नशीब आजमावलं. ढवळ, त्याचबरोबर डोरलेवाडीकरांचा घरचा साज पळाला देवा आणि सर्जा ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 8व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये 7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी सुनील दत्तात्रय यादव पुसेगाव, जय हनुमान ग्रुप आरफळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. राहुल बापू जाधव पुसेगाव यांचा ट्रिपल हिंद केसरी पक्षा आणि याबरोबर पळाला जय हनुमान ग्रुप आरफळकरांचा मुन्ना. मुन्ना आणि पक्षा आजच्या मैदानामध्ये 7 नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये 6व्या क्रमांकाचा मान पटकावला. 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी पप्पू कंचे अंगापूर, जीवन ड्रायव्हर निना या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. दिनेश गावंड उरणबोरी, जीवन ड्रायव्हर निना, अनिल ड्रायव्हर निनाम आणि पप्पू कंसे अंगापूरकरांचा या ठिकाणी पळाला पक्षा आणि त्याच्याबरोबर पळाला गणेश शिंदे शिंदे भिंगार पनवेल, सर्जागुर मंगळापूरकरांचा सर्जा. सर्जा आणि पक्षा आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी. सुंदर अशा मैदानामध्ये 5 नंबरचा मान पटकावला. 5व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जराडेश्वर प्रसन्न माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश फाळके सातारा रोड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 5वा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. सातारोडकरांचा पेडा आणि त्याच्याबरोबर पळाला शिंदेवाडीकरांचा पाखऱ्या ते आजच्या मैदानामध्ये 5व्या क्रमांकाचे मानकरी. सुंदर अशा मैदानामध्ये 4 नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी आईगावदेव प्रसन्न दाभाने मास्टर ग्रुप शेलारपाडा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. किशोर फौजी तांदूळवाडी, रतन फौजी तांदूळवाडी, माही मयूर बर्गे रुई आणि दामाने मास्टर ग्रुप शेवाळ शेलारपाडा यांचा पळाला छोटा बलमान, त्याच्याबरोबर पळाला दिनेश गावंड उरणबोरी, जीवन ड्रायव्हर निनाम आणि अनिल ड्रायव्हर निनामकरांचा बिंजोरचा बादशाह बल्ली बल्ली आणि बलमा आजच्या मैदानामध्ये 4 नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये 3 नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आयगावडे प्रसन्न किरणप्पा कालगाव शाळगाव जियास विजय भोईर कुळगाव बदलापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तिसरा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. आयगावदेव प्रसन्न उत्तम शेटगावडी दहिवली बदलापूर, जियास विजय भोईर कुळगाव बदलापूर, किरणप्पा कालगाव उपसरपंच महेशप्पा चव्हाण कालगावकरांचा जलवा पळाला आणि त्याबरोबर पळाला वायू सम्राट राजू भोसले दामनेरकरांचा कोरेगावचा हिंद केसरीचा मान पटकावलेला स्वराज 855 ते आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये 2 नंबरचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी अण्णा बलवान सासुरे दिलावरबाई कोरेगाव तस्मिया जमीर सय्यद मधवापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दुसरा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. अण्णा बलवान सासुरे, विकास ड्रायव्हर आपशिंगे आणि मीत मडवी बहार गाव कल्याण यांचा अंजीर पळाला आणि याबरोबर पळाला तस्मिया जमीर सय्यद मधवापूर, रहीम शफरुद्दीन सय्यद सर मधवापूर यांचा बदाम बदाम आणि अंजीर आजच्या पळशीकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानातला 1 नंबरचा मान पटकावला. आजच्या मैदानामध्ये 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न ATM group GA यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. 40 गावकरांचा घरचा साथ पळाला सोन्या आणि शंकर. सुंदर अशा मैदानामध्ये सर्व बैलगाडी मालकांनी या ठिकाणी.